आमचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
या बातमीचे प्रायोजक आहेत ज्ञानदा ॲग्रो मटेरियल, शेतकऱ्यांच्या विश्वासाचं एकमेव ठिकाण. सर्व प्रकारचे बी बियाणे, कीटकनाशके, जैविक औषधे, रासायनिक खते यांचे अधिकृत विक्रेता. हर्सुलमधील सुप्रसिद्ध व्यापारी आनंद मगर यांच्या ज्ञानदा ॲग्रो मटेरियलमध्ये भात बियाणे, भुईमुंग बियाणे व सर्व प्रकारचे भाजीपाला बियाणे योग्य दरात मिळतील. आमचा पत्ता हर्सुल, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक. आमचा मोबाईल क्रमांक 7498668268. तसेच आमच्याकडे मालवाहू गाडी Bolero pickup, Mahindra Scorpio, Omni van भाड्याने मिळेल. आमचा संपर्क 7498668268. Dnyanada tours and travels, Harsul, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक.
Nashik TAPOVAN येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेची जय्यत तयारी सुरू. ही बातमी सविस्तर बघण्याआधी आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Jee News Marathi चे न्यूज चॅनल सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन वाजवा आणि रहा अपडेट. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची 12 जानेवारीला होणाऱ्या सभेची जय्यत तयारी TAPOVAN परिसरात आणि त्याच्यासाठी जोरदार काम सुरू आहे. परंतु प्रशासन आणि पोलीस मोठ्या प्रमाणात तैनात असून आमचे प्रतिनिधी यांच्या सभेच्या जागेची पाहणी करून आढावा घेत आहेत.
मोदी 13 तारखेला येणार आहे, त्याच्यामुळे सर्वत्र रंगरंगोटी आणि सज्ज झालेली आहे प्रशासन. त्यामुळे येत्या 13 तारखेला त्यांची भव्य सभा होणार आहे नाशिकात TAPOVAN पंचवटीमध्ये. प्रतिनिधी सचिन जाधव, Jee News Marathi.